नमस्कार भावांनो, raigad जिल्ह्यातील कबड्डीचे सामने यूट्यूबवर पाहण्यासाठी आमचा यूट्यूब चॅनल संकेत म्हात्रे चौऱ्याऐंशीवर जाऊन सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉनवर ऑलला क्लिक करायला विसरू नका. आम्ही कोणतीही नवीन व्हिडिओ अपडेट केली तर तुमच्यापर्यंत त्याची नोटिफिकेशन येईल. धन्यवाद.
kabaddi खेळाडू यांचा यथोचित सन्मान या ठिकाणी होतो, सन्मानित करायचा आहे, सन्मान केलं जाते. धन्यवाद. ती भूमी दर्या सारंग सर्केल कान्होजी आंग्रे यांच्या पद आणि म्हसोबा क्रीडा shahapur चा हा खेळाडू आणि चारा सेवी करो या मरो, हो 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 सुंदर सन्मानित केले जाते. ते भाग्यश्री मिलिंद प्रवीण भद्र ज्ञानेश्वर थळे शाखा प्रमुख मोठी shahapur शिवसमिती shahapur म्हसोबा क्रीडा shahapur असे
ग्रामपंचायत shahapur सदस्य यांच्या इथे येऊन तुम्ही आम्हाला आम्हाला विनंती करत मॅच लावा मॅच लावा आणि आता स्वतःच उशीर करताय. कमलपाडा संघ सुद्धा उपस्थित झाले. चला गावदेवी इंद्रनगर आपण सुद्धा मैदानाचा लवकरात लवकर साई संघ मैदानात आलेले आहेत. पंचांना विनंती आपण सामने मैदान क्रमांक दोन आणि तीनचा सामना चालू करून घ्यायचा. अरुण पाटणे विरुद्ध व्याघ्रेश्वर देरण मैदान क्रमांक दोन वरती जय हनुमान वाघोडे विरुद्ध जय हनुमान चोळे मैदान क्रमांक तीन करिता विकास मेढेकर विरुद्ध वर्सुवाई वाशी. साई संघाने जय तयारीत राहायचं. आपला खेळण्यासाठी पहिला पुकार.
दरम्यान या ठिकाणी आपण मान्यवरांचा यथोचित सन्मान करतोय. मित्र हो, या स्पर्धेला शुभाशीर्वाद देण्यासाठी चेतन पाटील ग्रामपंचायत shahapur चे माजी सदस्य, त्यानंतर सन्माननीय अंकुश मारुती पाटील ग्रामपंचायतीचे माजी सदस्य, त्यानंतर माजी खेळाडू विश्वास जनार्दन पाटील धाकटे shahapur, देवीदास पाटील धाकटे shahapur माजी kabaddi खेळाडू यांचा यथोचित सन्मान या ठिकाणी होतोय. मी आ, कुंदन पाटील, ॲडव्होकेट कुंदन पाटील यांना विनंती करतोय आपल्या शुभहस्ते त्यांना सन्मानित करायचं आहे. प्रथमतः चेतन पाटील, shahapur ग्रामपंचायतीचे विद्यमान सदस्य तथा एक सामाजिक बांधिलकी जपत आपल्या कार्याचा ठसा ज्यांनी उमटवलेला आहे ते चेतन पाटील यांचा या ठिकाणी सत्कार होतोय. सत्काराप्रित्यर्थ शाल, श्रीफळ आणि सन्मान चिन्ह दिलं जात आहे. त्यानंतर मात्र सन्मानित केलं जात आहे ते अंकुश मारुती पाटील, ग्रुप ग्रामपंचायतीचे माजी सदस्य आणि त्या माध्यमातून सामाजिक बांधिलकी जपलेली आहे. मी कुंदन पाटील यांना विनंती करतोय आपण अंकुश मारुती पाटील यांना सुद्धा सन्मानित करायचं आहे. मान्यवरांना या ठिकाणी सन्मानित केले जाते. दरम्यान वन टू थ्री तिन्ही मैदान या ठिकाणी अंकुश मारुती पाटील त्यांचा सुद्धा या ठिकाणी सन्मान होतोय. त्यानंतर मित्र हो, धाकटे shahapur चे माजी खेळाडू विश्वास जनार्दन पाटील यांना सुद्धा या ठिकाणी सन्मानित केले जाते. धन्यवाद. मी कुंदन पाटील यांना विनंती करतोय आपण विश्वास पाटील यांना सुद्धा सन्मानित करायचं आहे. विश्वास पाटील यांना सन्मानित करा. विश्वास पाटील यांना सन्मानित करायचं आहे. त्यानंतर देवीदास पाटील यांना सुद्धा सन्मानित करायचं आहे. विश्वास पाटील आपण या ठिकाणी आलात, आपला बहुमूल्य वेळ या ठिकाणी आम्हाला दिलेला आहात. हे पुन्हा एकदा आपल्या संघाला त्यांनी मिळवून दिलं होतं, बरोबर आहे ना देवदास पाटील? हा, पुन्हा एकदा मी गुड्डूला विनंती करतोय पुकारा द्यायचा आहे सामन्यांचा.
maleghar ना नाव घेते इतका बघलीन त्या आईला घे धावला ना बोलतोय तो. एक गडी नुसतं सोडी मग यो घाबरतात. त्याला काय कमी बॉडी आहे तुझी. maleghar.
श्री गजानन स्पोर्ट्स shahapur आयोजित भव्य दिव्य कबड्डी स्पर्धा या स्पर्धेकरिता.
रसिक प्रेक्षकांच्या माहितीसाठी मैदान क्रमांक एक वर म्हसोबा क्रीडा shahapur वर्सेस अंबिका maleghar, मैदान क्रमांक दोन वर जय मल्हार कुर्डूस वर्सेस साकादेवी स्पोर्ट्स क्लब पांडापूर आणि मैदान क्रमांक तीन वर श्रीराम कमलपाडा versus Gavdevi Indiranagar. One two three. अगदी एका टापूमध्ये माझा हा क्रीडा रसिक या ठिकाणी या खेळाचा मनभराट असा आनंद घेतोय. छत्रपती शिवरायांच्या पदस्पर्शाने पुनीत झालेली ही raigad ची भूमी दर्या सारंग सरखेल कान्होजी आंग्रे यांच्या पदस्पर्शाने पावन झालेला अलिबाग तालुका आणि अलिबाग तालुक्यातील shahapur च्या या नगरीमध्ये रंगतोय ती आकर्षक भव्य दिव्य कबड्डी स्पर्धा. ह्या स्पर्धेला शुभाशीर्वाद देण्यासाठी आलेले अतिथी विजयश्री कोणाच्या दिशेने झुकतोय आणि त्यासाठी मात्र आपल्याला शेवटच्या क्षणापर्यंत वाट पाहावी लागेल.
हे मस्त आहे, बाहेर आहे, बाहेर आहे. अरे काय तुम्ही लढताना त्याला मेलीला बाहेर मध्ये ते लोक. अरे कशाला थांबत नाही वेगळा.
श्री गजानन स्पोर्ट्स shahapur आयोजित भव्य दिव्य कबड्डी स्पर्धा ह्या ठिकाणी संपन्न होत आहेत. अगदी प्रकाश झोतामध्ये भोईर मंडप डेकोरेशन यांना मी धन्यवाद देतोय. सुंदर असं आयोजन नियोजन या ठिकाणी केलं. नीटनेटकं आयोजन नियोजन आपल्या माध्यमातून करत असताना मी पंचांनाही धन्यवाद देतोय. कबड्डीचा चौथा स्तंभ म्हणून मी या ठिकाणी समालोचकाचा उल्लेख करतो. आदरणीय टाकी यांचं या ठिकाणी आपल्याला धावतं समालोचन ऐकायला मिळणारच आहे, परंतु चारास अशी एक लढत आणि म्हसोबा क्रीडा shahapur चा हा खेळाडू आणि चारास एक अशी लढत, सुंदर पकड, अप्रतिम पकड होतोय आणि इथे मात्र
सॉलिड सॉलिड
हा खेळाडू बाद होतोय. अंबिका हो भोंगा वाजला आणि थर्ड रेडचा इशारा होतोय. Do or die raid.
सहा नंबरची जर्सी परिधान केलेला हा खेळाडू म्हसोबा क्रीडा shahapur च्या प्रांगणामध्ये पाचास एक अशी लढत खोलवर चढाई करतोय. करो या मरो. हो हो हो, सुंदर पकड, अप्रतिम पकड. खोलवर चढाई करत असताना तेवढ्याच भैर आणि चौडा काढत खेळाडू बाद केलेला आहे.
बरोबर आहे.
या ठिकाणी गुड्डूला धन्यवाद देतोय. या गजानन स्पोर्टचा ज्याने योगदान दिलेलं आहे, परंतु लहानपण देगा देवा, खरंच ना मीचा अहंकार आणि तेवढ्याच शिताईनं तेवढ्याच अगदी लहान होऊन मात्र सामोरं जातोय या संघाच्या जडणघडणीमध्ये. श्री गजानन स्पोर्ट्स shahapur च्या जडणघडणीमध्ये आमच्या गुड्डूचं मात्र मोठं योगदान आहे आणि तेवढंच खेळाच्या माध्यमातून त्याने अनेक मैदानं गाजवली होती. अगदी मैदानात गुड्डूंनी प्रवेश केला की अगदी गुड्डू आला रे आला अशा प्रकारच्या आरोळ्या त्या ठिकाणी ठोकल्या जात होत्या. धन्यवाद.
मंडळात आत्ता झालेली देणगी चेतन प्रभाकर पाटील माजी सदस्य ग्रुप ग्रामपंचायत shahapur यांच्याकडून पंधराशे रुपयाची देणगी आलेली आहे. मंडळ आपल्या स्वतः ऋणी आहे. चला साई संघांना पुन्हा एकदा पुकार देतो. अरुण पाटणी व्याघ्रेश्वर देरण आपणास खेळण्यासाठी दुसरा पुकार. जय हनुमान वाघोळे, जय हनुमान चोळे, विकास मेढेकर वर्षाई वाशी. साई संघाने तयारीत राहायचं. आपणास खेळण्यासाठी पुन्हा एकदा दुसरा.
या स्पर्धेला शुभाशीर्वाद देण्यासाठी मित्र हो ग्रुप ग्रामपंचायत shahapur च्या विद्यमान सदस्या तथा सिव्हिल इंजिनियर म्हणून ज्यांनी आपल्या कार्याचा ठसा उमटवलेला आहे त्या सौभाग्यवती भाग्यता नंदन पाटील यांचं या ठिकाणी या क्रीडा नगरीमध्ये शुभागमन झालेलं आहे. तसेच त्यांच्या समवेत सामाजिक आमचे समाजसेवक सन्माननीय नंदन श्रीथळे, सन्माननीय किशोर पाटील, सन्माननीय जितेंद्र सुभाष पाटील, अर्थात शिवसेनेचे सर्व पदाधिकारी शिवसेनेच्या माध्यमातून आपल्या कार्याची सामाजिक बांधिलकी जपत आहेत. मी आपणास सर्वांना या ठिकाणी प्रथमतः धन्यवाद देतोय. एक उत्तुंग असं व्यक्तिमत्व आदरणीय ग्रामपंचायतीच्या विद्यमान सदस्या सन्माननीय सौभाग्यवती भाग्यता नंदन पाटील आपण या ठिकाणी आलेला आहात. मी शब्दसुमनाना मंडळाच्या वतीनं आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत करतोय. खरंच या स्पर्धेला शुभाशीर्वाद देत असताना एक आपुलकी, एक प्रेमाखातर मित्र परिवाराला घेऊन आपण या ठिकाणी आलेला आहात आणि काही क्षणामध्ये आपला यथोचित सन्मान मंडळाच्या वतीने नक्कीच या ठिकाणी आम्हाला करणं आमचं परम कर्तव्य आहे. दरम्यान या ठिकाणी मैदान क्रमांक एक, मैदान क्रमांक दोन, मैदान क्रमांक तीन रसिक प्रेक्षकांच्या माहितीसाठी मैदान क्रमांक एक वर म्हसोबा क्रीडा shahapur वर्सेस अंबिका maleghar, मैदान क्रमांक दोन वर जय मल्हार कोरडूस वर्सेस आकादेवी स्पोर्ट्स क्लब पांडापूर आणि मैदान क्रमांक तीन वर श्रीराम कमलपाडा वर्सेस गावदेवी इंदिरानगर. तिन्ही संघांमध्ये हा तुल्यबल असे चा साही संघांमध्ये तुल्यबल असे सामना या ठिकाणी अटीतटीचे सामने आणि खरे परंतु अंतिम क्षणी मात्र कोण विजयी होतोय त्याकडे साऱ्यांचेच लक्ष वेधून राहिलेलं आहे. मैदान क्रमांक एक वर अटीतटीचा सामना म्हसोबा क्रीडा shahapur वर्सेस अंबिका maleghar.
shahapur Shiv Sena. त्यानंतर किशोर पाटील शाखा प्रमुख धेरण, शिवसेनेचे शाखा प्रमुख धेरणचे हा कार्यक्रम या ठिकाणी नक्कीच आम्ही करत आहोत. यथोचित सन्मान केला जात आहे.
मैदान क्रमांक एक करता तिसरा व अंतिम पुकार अरुण पाटणे विरुद्ध व्याघ्रेश्वर देरण. आपणास खेळण्यासाठी तिसरा व अंतिम पुकार.
मित्र, या ठिकाणी युवा सेनेचे उपतालुका प्रमुख सन्माननीय नंदन श्रीधर पाटील यांना यथोचित सन्मान होतोय. मी मिलिंद भगत यांना विनंती करतोय, आपल्या शुभहस्ते त्यांना सन्मानित करत आहात. शॉल, श्रीफल आणि सन्मान चिन्ह देऊन नंदन पाटील यांना या ठिकाणी सन्मानित केले जात आहे. त्यानंतर मित्र हो, सन्मानित केले जाते ते भाग्यताई ताईंना या ठिकाणी सन्मानित केले जाते नंदन पाटील. त्यानंतर सन्माननीय निवास म्हात्रे शाखा प्रमुख धाकटी shahapur यांना सुद्धा या ठिकाणी सन्मानित केले जात आहे. मी मिलिंद प्रवीण भगत यांना विनंती करतोय, आपण त्यांना सन्मानित करायचं आहे. सन्मान प्रित्यर्थ जात आहे आणि त्या माध्यमातून त्यांना सन्मानित केले जात आहे. सामाजिक बांधिलकी नेहमीच निवास म्हात्रे आपण जपत आहात. त्यानंतर ज्ञानेश्वर थळे शाखा प्रमुख मोठी shahapur, शिवसेनेचे शाखा प्रमुख मोठी shahapur चे ज्ञानेश्वर जितू पाटील यांना सन्मानित केलं जात आहे. त्यानंतर जितू पाटील यांना सन्मानित करायचं आहे. गेला का? ऋषिकेश पाटील युवा नेते, धेरणचे युवा नेते ऋषिकेश पाटील, ऋषिकेश पाटील यांना आपण सन्मानित करायचं आहे. मिलिंद भगत यांना विनंती असेल, आपण ऋषिकेश पाटील यांना सन्मानित करायचं आहे. ऋषिकेश पाटील यांना सन्मानित केले जाते. आठ अटीतटीचा सामना मैदान क्रमांक एक वर म्हसोबा क्रीडा shahapur वर्सेस अंबिका maleghar.
तसेच मंडळास सौ भाग्यदा नंदन पाटील ग्रुप ग्रामपंचायत shahapur सदस्य यांच्याकडून मंडळास रोख रक्कम दहा दहा हजार रुपयाची देणगी आलेली आहे. मंडळाकडून त्यांचे आम्ही आभार मानत आहोत. धन्यवाद.